नमस्कार, Madhuri's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी बनवणार आहे झणझणीत अशी सुक्या बोंबलाची सुकी भाजी आणि करायला सोपी आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे बघा मी हे सुके बोंबील घेतलेले आहेत पाच ते सहा आणि त्याचे शेपटीकडचा भाग आणि डोक्याकडचा भाग काढून टाकलेला आहे आणि त्याचे असे छोटे छोटे मी पीस करून घेतलेले आहेत आणि बाकीची सुद्धा मी तयारी कांदा टॅमॅटो वगैरे सगळं तयार करून घेतलेलं आहे. तर आता इथे बघा जे आपण सुके बोंबील घेतलेले आहेत ना त्याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालून हे पाच मिनटं बाजूला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर आता आपण फोडणीची तयारी करायला घेऊया. तर इथे बघा आपले बोंबील जोपर्यंत भिजतायत ना पाण्यामध्ये तोपर्यंत आपण फोडणी देऊन घेऊया. तर इथे बघा एक मोठा चमचा मी तेल घातलेलं आहे. तर आता तेल गरम झालं ना की त्यामध्ये आपण कढीपत्त्याची पानं घालूया. आणि इथे कसं सुकी भाजी जी आपण करणार आहे ना बोंबीलची त्याला थोडंसं तेल जास्त लागतं. तर इथे मी एक मोठा भरून अगदी चमचा तेल घातलं आहे मी आणि त्यामध्ये कढीपत्त्याची पानं घातलीत पाच ते सहा. त्यानंतर इथे एक चमचाभर आलं लसूणची पेस्ट घालायची आणि ही पेस्ट आहे ना ती तेलावरती चांगली परतून घ्यायची, कच्ची नाही राहिली पाहिजे ही पेस्ट, म्हणून आपल्याला चांगली ही परतून घ्यायची आहे. तर आता ही एक मिनिटभर मी छान अशी परतून घेणार आहे. तर आता बघू शकता छान परतली गेली आपली पेस्ट. त्यानंतर मी इथे एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो पण यामध्ये घातलेला आहे. आता तो सुद्धा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. हे बघा आता कांदा परतला. आता यामध्ये मी ह्या दोन उभ्या चिरून घेतलेल्या मिरच्या घालते आणि त्यासुद्धा छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायच्या आहेत. आता तुम्हाला जास्त तिखट जर आवडत नसेल तर कमी तिखटवाल्या मिरच्यासुद्धा यामध्ये घालू शकता, कारण मिरच्याने ना या भाजीला खूप छान अशी चव येते. तर आता बघा एक टॅमॅटो घातला इथे बारीक चिरून. आता हे सगळं आहे ना ते आपल्याला छान अगदी शिजवून घ्यायचं आहे, मऊ झालं पाहिजे कांदा टॅमॅटो वगैरे. तर इथे बघा आता हे छान मी परतून घेते आधी. त्यानंतर आता हे बघा आपले छान परतून झालंय, एकदम सगळं सॉफ्ट झालेलं आहे, कांदा पण छान शिजलेला आहे. आता यामध्ये मसाले घालते. एक चमचा तिखट घातलं, पाव चमचा हळद, अर्धा चमचा चिकन मसाला आणि चवीनुसार मीठ घातलंय मी. आणि ही भाजी थोडीशी तिखट करायची म्हणजे झणझणीत अशी छान लागते. तर आता बघा हे छान मी परतून घेतलाय मसाला यामध्ये. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये हे बोंबील घालायचे आहेत आणि आपण जे गरम पाण्यामध्ये बोंबील घातले होते ना ते नंतर दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने परत एकदा धुवून घ्यायचे. त्यानंतर आता हे बघा हे बोंबील घातले आणि हे कोकम घातलेलं आहे मी यामध्ये, म्हणजे चव छान येते भाजीला अशी आंबटसर. नंतर हे तेलावरती चांगलं परतून घ्यायचं एक दोन मिनटं मीडियम गॅसवरती परतून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. आपण सुकी भाजी करतोय त्याच्यामुळे जास्त पाणी नाही घालायचं आहे. तर इथे बघा मी अर्धा ग्लासभर पाणी घातलेलं आहे गरम.
आणि आता ही भाजी आपण शिजवून ठेवू घेऊया झाकण ठेवून. तर आता आपल्या बघा पाच ते सहा मिनटं झालेली आहेत. तर मी आता ही भाजीचं झाकण काढलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, यामध्ये तुम्हाला हवं तर तुम्ही बटाटा वगैरे घालू शकता, पण मी इथे बटाटा नाही घातलेला, फक्त बोंबीलची सुकी भाजी करते. तर आता बघा छान आपली भाजी तयार झाली आहे, इथे बघू शकता तुम्ही. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, धन्यवाद.